चे आमदार जे आहेत ते महागाईच्या संदर्भात आंदोलन करताना पाहायला मिळतं. दुसरीकडे आपल्यासोबतच इथे अ, विधानसभेचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाडजी अ, सोबत आपले आहेत. संजयजी, विरोधकांचं रोज एक नवीन आंदोलन सुरू आहे, कधी महागाई तर कधी नीट परीक्षा घोटा गेली म्हणून सगळे नाटक करत आहेत असं संजय गायकवाड यांचं म्हणणं आहे. बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार आहेत आणि
सरकार तुपाशी, सरकार तुपाशी, सरकार तुपाशी, सरकार तुपाशी, सरकार तुपाशी. महागाईने जनता त्रस्त.
हॅलो हॅलो, हा बोला बोला. Yes yes yes.